नमस्कार शेतकरी बंधूंनो, महोगनी लागवडीतील सर्व शेतकऱ्यांचं आज मी Vijay kulkarni परत एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण माझ्या स्वतःच्या फार्मवर आहोत, ठाकराडगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड. आणि आज आपल्याला ज्या शेतकऱ्यांनी महोगनी लावली त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे, कारण आज आपण दाखवणार आहोत की ड्रोन मॅपिंग आणि त्याच्या carbon credit जे मिळणार आहे तुम्हाला त्यासाठी काय काय गोष्टी कराव्या लागतात त्याचा लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला इथे मी आज दाखवणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. नमस्कार शेतकरी बंधूंनो, Direct from wavar by vk महोगनीच्या या सदरामध्ये आपले सर्वांचं स्वागत.
प्लॉटवर झाडं आहेत का? गट नंबर.
आज आपण गेवराई तालुक्यातील राक्षस भुवनमधील शेतावर आहोत. उदय पाठक सर आहेत, त्यांच्या शेतावर 1.5 एकर महोगनी आहे. 1 वर्षाची महोगनी झाली आहे. इथे आपल्याला आता ड्रोन मॅपिंगच्या सहाय्यानं त्याचं जिओ टॅगिंग आणि ड्रोन मॅपिंग करायचं आहे. तुम्ही बघू शकता आमचे कंपनीचे अधिकारी शुभम सर ड्रोनच्या सहाय्यानं इथे शूट करत आहेत. प्रत्येक शेतकऱ्याला carbon credit घेण्याकरिता त्यांचा प्लॉट रजिस्टर करणं गरजेचं आहे, त्याचं ड्रोन मॅपिंग होणं पण गरजेचं आहे. त्या माध्यमातून ही फील्ड व्हिजिट ज्या आहेत त्या चालू आहेत आपल्या गेवराई आणि बीड शहरातल्या आजूबाजूच्या गावांच्या. या ड्रोनच्या माध्यमातून आपण किती झाडं जिवंत आहेत, किती क्षेत्रावर लागवड आहे याचा सर्वे करतो. हा सर्वे पुढे carbon creditसाठी आपल्याला पुढच्या संस्थांना द्यावा लागतो, जेणेकरून पुढील 4 ते 5 वर्षामध्ये त्या शेतकऱ्याला carbon creditचा लाभ होईल. आता ड्रोन बॉर्डरचं कोपऱ्यामध्ये गेलेला आहे. हा पूर्ण चारी बाजू ज्या आहेत त्या पहिले डिमार्क करून घेतो आणि मग त्याच्यामध्ये 2-3 फेऱ्या मारून जी महोगनीची जी झाडं आहेत ती झाडं त्याच्यातून टिपतो, जेणेकरून आपल्याला एकर एकर क्षेत्रामध्ये किती महोगनीची झाडं आहेत वगैरे याचा एक अंदाज येतो. दर 2-3 वर्षामध्ये आपण ही ड्रोन मॅपिंग केल्यामुळे आपल्याला तिथे झाडं जिवंत आहेत की नाही हे कळतं आणि ॲक्च्युली त्या झाडांसाठी carbon credit आपण जे देतो त्यामध्ये तुम्हाला लक्षात येतं. आता हा ड्रोन जो आहे डावीकडून उजवीकडे आलेला आहे.
हा प्लॉट तुमचा त्रिकोणी, हा आपला हे आहे.
ओके, पूर्ण प्लॉट असतो.
थेट त्या कोपऱ्यापासून आला ना?
हे काय याच्यात दिसतंय ना, फोटो दिसतोय ना.
सगळी झाडं दिसतात त्यात, सगळं दिसतं.
हे बघा ना, पूर्ण झाडं दिसतात ना.
त्याचा एक स्क्रीनशॉट काढून घे शुभम,
हो हो, आहे काढलेलं.
यांना आपल्याला देता येईल नंतर.
पूर्ण हे दिसतं ना त्यावरून.
तिथे झाडापाशी थांबा, जावा जाऊ तुम्ही.
झाडापाशी.
हां, फोटो तुम्ही पण थांबा जावा.
हो,
तुमचा पण मोबाईल माझा पण घ्यायला लागतो.
मोहगनीच्या शेतकऱ्यांनी ज्यांनी ज्यांनी लागवडी केलेल्या आहेत आणि आमच्या क्रॉप सिटी ॲग्रोवेटसोबत ज्यांचे करार आहेत अशा शेतकऱ्यांचं ड्रोन मॅपिंगचं काम चालू आहे. शेतकरी बंधूंनो, आम्ही बऱ्याच वेळेस तुम्हाला कार्बन क्रेडिटचा उल्लेख केला होता. हे carbon credit जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुमच्या शेताचं जिओ टॅगिंग, ड्रोन मॅपिंग हे होणं गरजेचं आहे आणि अशा गोष्टीतूनच तुम्हाला पुढे चालून carbon credit मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांकडे असं अद्याप कुठल्याही कंपनीनं केलेलं नसेल सर्वे, तर त्यांनी तातडीनं संपर्क करावा. पुढे काय गोष्टी कशा करायच्या आहेत त्याबद्दल आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करू. ह्या कार्बन क्रेडिटसाठी जे 5 वर्षानंतर सर्वसाधारण आम्ही सांगितलेलं आहे शेतकऱ्यांना मिळणार आहे, तर त्याची प्रोसेस आमची आता लास्ट फेजमध्ये आहे. डिसेंबर जानेवारीपर्यंत आपण पहिलं carbon credit आपल्या शेतकऱ्यांना इश्यू करत आहोत. 6-7 वर्षाचे जे आमचे सगळे प्लॉट झालेले आहेत त्यांना सगळ्यांना carbon credit मिळणार आहे. आपण इथं बघू शकता 5 एकरची ही लागवड आहे. आता हे तिसरं वर्ष संपलेलं आहे. साधारणतः उंची जी आहे ती 15 ते 20 फुटाच्या वर उंची याची गेलेली आहे.
8.5.
छाती लेवलला सर्वसाधारणतः झाडाची गर्त जी आहे ती आपण घेत आहोत.
8.5.
टेक्निकल टीम आलेली आहे आपली.
9 9 घे 9.
एका एकरमध्ये साधारणतः
7.
20 ते 30 झाडांची गर्थ छाती लेवलला आपण आणि उंची जी आहे ती आपण मोजत आहोत.
8.5, 8.5,
बऱ्याचशा शेतकऱ्यांना विश्वास नव्हता की carbon credit मिळेल का नाही, पण आता आपण जे बघत आहात की आम्ही तुम्हाला प्रत्येक गोष्टीचा अपडेट देत आहोत आणि या अनुषंगाने आता आपल्याला पुढील वर्षामध्ये आमच्या शेतकऱ्यांना carbon credit मिळालेला असेल आणि त्यानंतर जी लागवड वाढेल ती शेतकरी बंधूंनो
6.5,
जास्तीत जास्त शेतकरी मोहगणीकडे वळतील असा आमचा अंदाज आहे. कारण की आज इतका पाऊस झालेला आहे आणि या पावसात कुठलंही पीक शेतकऱ्याला हाती मिळालेलं नाही आहे. हेक्टरी 10 ते 15 हजाराचं अनुदान आपल्याला या वर्षी मिळालेलं आहे. त्याची ओल्या दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये आज हे मोहगणीचं झाड जर आपल्याला एकरी 40,000 रुपये carbon credit जर देत असेल तर शेतकऱ्यांना अतिशय मोठा उत्पन्नाचं साधन जे आहे ते मोहगणीचं आपल्याला मिळणार आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपल्या एक एक एकर शेतावर तरी मोहगणीची लागवड करावी असं मी सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करत आहे. मोहगणीची फील्ड टीम प्रत्येक शेतावर जाऊन आपली मोजमाप करत आहेत.
9.5,
मोहगणी फील्ड मॅपिंगचा आजचा रात्रीतला शेवटचा प्लॉट. रात्रीचे 7:30 वाजता आहेत आणि आमची फील्ड टीम तुम्ही बघताय
12,
शेतावर जाऊन
हे 12,
हां, इकडे धरा बॅटरी खाली बघा.
अहो खाली आहे चांगला
हां.
सर्वे करत आहे.
8.5.
कठीण परिश्रमाला पर्याय नसतो म्हणतात.